डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बापूजी ऐकलत का? सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. गांधी जयंतीला आणि गांधीजींच्या पुण्यतिथीला नवे नवे वाद पुन्हा पुन्हा उफाळून येतात, नवे नवे ते पुन्हा पुन्हा उफाळून वरती काढले जातात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बापूजी ऐकलत का? तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती. बापूजी ऐकलत का? तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती, ही तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाळलेली नवी कोरी पावती, ही तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाळलेली नवी कोरी पावती. तीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या गांधी पुण्यतिथीच्या पार्श्वभूमीवर प्रकारचं नवीनच एक पिल्लू सोडून देण्यात आलं. कोणतं? तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती. बापूजी ऐकलत का? तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती, हीच तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाळलेली नवी कोरी पावती, हीच तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाळलेली नवी कोरी पावती. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, उद्या काहीही गरळ उकू शकतात. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, उद्या ते काहीही गरळ उकू शकतात. तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात, तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात. अशा नव्या थापाही ते ठोकू शकतात, अशा नव्या थापाही ते ठोकू शकतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, उद्या काहीही गरळ उकू शकतात. नाहीतरी आजपर्यंत काहीही गरळ ओकलेली आहे, त्यात भर पडू शकते, ही भीती सांगणार हे दुसरं कडवं. पुन्हा एकदा, काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, उद्या काहीही गरळ ते ओकू शकतात. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या, उद्या काहीही गरळ ते ओकू शकतात. तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात, तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात. अशा नव्या थापाही ते ठोकू शकतात, अशा नव्या थापाही ते ठोकू शकतात, अशा नव्या थापाही ते ठोकू शकतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, अर्थात बापूजी ऐकलत का? तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती.
तुम्हाला लागलेली गोळी म्हणे नथुरामच्या बंदुकीतली नव्हती आणि हीच तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाटलेली नवी कोरी पावती, हीच तुमच्या बाबतच्या द्वेषाची फाटलेली नवी कोरी पावती. पुढचं आणि दुसरं कडू. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या ते उद्या काहीही गरळ ओकू शकतात. काल वेगळ्या कंड्या पिकवल्या ते उद्या काहीही गरळ ओकू शकतात. तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात, अशा नव्या थापाही ते उद्या ठोकू शकतात. तुम्ही एक काल्पनिक पात्र आहात, अशा नव्या थापाही ते उद्या ठोकू शकतात, ते उद्या ठोकू शकतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बापूजी ऐकलत का? ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.